नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लग्न म्हटलं की सोबत विघ्न येतं असं म्हटलं जातं आणि त्यामुळं अशा लग्नात कधीकधी हाणामारी देखील प्रसंग घडतात. जालन्यात देखील असंच काहीसं एका लग्नामध्ये घडलं आणि हळदीच्या वरातीमध्ये नाचता नाचता एका तरुणाचा धक्का लागला आणि तरुणाच्या दोन टोळक्यामध्ये तुंबळ हाणामारी झाली. ही हाणामारी लाट्या काट्याने झाली नाही, तर या हाणामारीत तलवारी देखील निघाल्या आणि या हाणामारीत एका तरुणाचा निर्घृण खून करण्यात आला, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. जालन्यामधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं संपूर्ण जालन्यामध्ये खळबळ उडाली आहे. जालन्यामध्ये दोन गटात लाठीकाठे आणि तलवारीनं तुंबळ हाणामारी झाली. या घटनेमध्ये तलवारीची वार झाल्याने एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झालाय. व्यंकटेश तुकाराम गायकवाड असं मृत व्यक्तीचं नाव आहे. शहरातील शास्त्री मोहल्ला परिसरात ही घटना घडली आहे. या प्रकरणामध्ये पोलिसांनी 7 संशयितांना ताब्यात घेतलं असून घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की जालन्यात दोन गटात लाट्या काट्या आणि तलवारीनं मारहाण झाल्याची घटना घडली. यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झालाय. व्यंकटेश तुकाराम गायकवाड असं मृत व्यक्तीचं नाव असून तो कैकाडी मोहल्ल्यातील रहिवासी आहे. एका हळदीच्या कार्यक्रमात नाचताना धक्का लागला आणि ही घटना घडल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत संशयितांना ताब्यात घेतले आणि जखमी झालेल्या लोकांना उपचारासाठी तातडीनं जिल्हा सरकारी रुग्णालयात दाखल केलंय. या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत 7 संशयितांना ताब्यात घेतलं असून अनेकावर गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान या घटनेमुळे संपूर्ण जालन्यामध्ये खळबळ उडली असून तुफान हाणामारीची घटना घडली असून यामध्ये एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. लग्नामध्ये ही घटना घडल्याने संपूर्ण लग्न हे मृत्यूचं तांडव बनलं होतं.